T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची आणि फुरसुंगी गावाला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेचे पाणी पाईपलाईनद्वारे देण्यात येणार असून उरुळी देवाची आणि परिसरात अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन टाकून आणि नव्याने अनेक ठिकाणी टाक्या बांधून घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. उरुळी देवाची शेवाळवाडीला देखील या योजनेतून पाणी पुरवठा केला जाणार आहे. परंतु नळाद्वारे पाणी पुरवठा करताना अंतर जास्त असल्याने उच्च दाबाने पाणी पुरवठा होत नसल्याने उरुळी देवाची येथील झांबरे वस्ती जवळील ओढ्याला नव्याने संपवेल करण्यात येणार असून त्या जागेची नुकतीच पाहणी करण्यासाठी शासन नियुक्त नगरसेवक भगवान भाडळे, माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण अप्पा नेवसे, माजी सरपंच उल्हासशेठ शेवाळे, उरुळी देवाची विकास संघाचे अध्यक्ष दिलीप भाडळे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र सातव तसेच ठेकेदाराचे प्रतिनिधी श्री कुलकर्णी यांनी एकत्रितपणे जागेची पाहणी करत सदर ओढ्यात येणाऱ्या पुराच्या पाणी आणि इतर गोष्टींचा सर्व विचार करून संपवेलचे बांधकाम करण्यात यावे अशी सूचना शासन नियुक्त नगरसेवक भगवान भाडळे यांनी यावेळी केली. त्याप्रमाणे लवकरच या संपवेलच्या कामाला सुरुवात केली जाणार असल्याचे ठेकेदारांचे प्रतिनिधी श्री कुलकर्णी यांनी ग्रामस्थांना आश्वासित केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.